आनंदसागर पब्लिक स्कूलमध्ये श्रींची मोठ्या भक्तिभावाने प्रतिष्ठापना. तासगाव तालुक्यातील चिंचणी परिसरातील आनंदसागर पब्लिक स्कूलमध्ये विघ्नहर्ता श्री गणरायांचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत करत श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी आनंदसागर पब्लिक स्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी ढोल ताशांच्या गजरात विघ्नहर्ता श्री गणरायांचे स्वागत करत लेझिमच्या तालावर ठेका धरून नृत्य केले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत आनंदसागर पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी श्रींच्या नावाने मोठ्या भक्तिभावाने जल्लोष केला. या आनंदी भक्तिमय जल्लोषात संस्थेचे चेअरमन तथा सेवानिवृत्त विंग कमांडर संजय पाटील यांच्या लेझिम तालावरच्या अप्रतिम ठेक्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. मुख्याध्यापिका सौ अर्चना शिंदे यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनाने शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या जल्लोषात विघ्नहर्ता श्री गणरायांचे स्वागत केले. यानंतर विधिपूर्वक पूजा अर्चा करून श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आनंदसागर पब्लिक स्कूलचे chairman wing commander Sanjay Patil, vice chairman सौ विजयश्री पाटील, सौ छबुताई पाटील, श्री अण्णासाहेब पाटील, सेक्रेटरी राजेंद्र पाटील, ॲडमिन ऑफिसर सोनल चव्हाण यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.